नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी करत आहे तुरईची परत एकदा भाजी. तर ताजी ताजी तुरई तोडून बघू शकता, हे असे तुरई तोडून घेतले आहे. खूपच खूप मोठी वेल आलेली आहे जामाच्या झाडावरती अजून. तर हे सर्व मी तोडून घेतले आहे, दोन तीन भेटले, त्यांना धुवून घेते आणि त्यांना असं बारीक त्यांचे काप करून घेत आहे. त्यासाठी शेंगदाणा, लसूण, आलं, अद्रक, हे चार हे लाल मिरच्या, हिरव्या लाल मिरच्या आणि त्यांना ते ठेसून घेते. आणि यांचे मी वरचे साल कापून साल सोलून त्यांना अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व काप करून झाले आहे माझे. हे असे मी काप पूर्ण केले आहे. आणि आता हा एक टोमॅटो भेटला होता झाडाला, तर हे टोमॅटो आणि एक कांदा असा चिरून घेत आहे बारीक, आणि कोथिंबीर पण घेतली आहे. आणि हा सर्व मसाला यांचा चटणी करून घेत आहे. लसूण, शेंगदाणा, आलं, अद्रक आणि चार लाल हिरव्या मिरच्या आहे लालमधल्या, तर त्यांना ठेसून घेतला. आणि इकडे क मातीच्या भांड्यात हे असं तेल टाकून मोहरी टाकली. तडतड झाल्यानंतर हा ठेचलेला चटणीचा ठेचा तो टाकला, त्याला थोडंसं हलवून घेतलं. आणि मग त्यानंतर बघू शकता असं फ्राय क फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो सोबतच टाकून त्यांना चांगलं हलवून घेते. आणि सब्जी मसाला, हळद आणि धने पावडर आणि हिरवी धने टाकून कोथिंबीर टाकून त्यांना हलवून घेते. आणि सर्व कापलेले हे गिलके, तुरई सर्व त्यात टाकून हलवून घेते. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं किंचित पाणी टाकत आहे शिजण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रकारे हे आपले गिलके तयार झाले आहे. तर ही आपली गिलक्याची चटणी, त्यासोबत आता मी बाजरीची भाकर करत आहे. बघू शकता ही आपली बाजरीची भाकर अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे.
हाँ, मके ना भातोड़ी की भाजी खानी थी, भातोड़ी की.
थोडं थोडं पाणी टाकून हा गोळा तयार करून तिला हाताच्या साहाय्याने असे गोल गोल करून घेत आहे.
हाँ, मग.
बघू शकता जास्त पातळही नाही, जास्त निंबरही नाही. अशा प्रकारे हे करून तिला तव्यावर टाकून देते. बघू शकता तवा पण गरम झाला आहे. तव्यावर टाकल्यानंतर तिला पाण्याचा हात देते, पाण्याने चांगलं फिरून घ्यायचं. फिरून घेतल्यानंतर तिला थोडीशी अशी वाटली की झाली आपली बाजरीची भाकर, वरतून थोडी पाणी कोरडं कोरडं झालं की तिला उलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं ती भाजली की चुलीच्या आरीवर आरवरती तिला शेकून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे ही माझी बाजरीची भाकर आणि गिलक्याची चटणी तयार झाली आहे. तर माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.